मी सांगायचे सगळ्यात मोठं पद हे शिवसैनिक म्हणून सगळ्यात मोठं पद आपण मानायचो आणि म्हणून आज सगळे गटप्रमुख, शिवसैनिक, बूथ प्रमुख, शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सगळेच लोक, सगळ्यांचा मी उल्लेख करत नाही, परंतु सगळे पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पाहतोय या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ सगळे आहेत आणि या वेळेस देखील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा जो काही शेतकरी संकटात आहे, शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे आणि पूर परिस्थिती आहे, त्यामुळे या बळीराजाच्या मागे आपल्याला उभं राहणं हे आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून जिथं आपत्ती तिथं शिवसेना, जिथं संकट तिथं हा तुमचा Eknath shinde, हे समीकरण कायम राहिलेलं आहे. निवडणुका येतील जातील होत राहतील, त्यात आपण जिंकूच, पण बळीराजाचे संसार सावरणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आणि त्यामुळे सरकारने देखील आपल्या बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं आहे. केंद्र सरकार ही पाठीशी आहे आणि म्हणून प्रधानमंत्री मोदीजी देखील काल मी जेव्हा भेटलो तेव्हाही म्हणाले की शेतकऱ्यांच्या मागं नेहमी केंद्र सरकार उभं राहिलंय, तसंच यावेळेस उभं राहील. अमित शाह साहेब आले होते तेव्हाही आम्ही मुख्यमंत्री स्वतः मी अजितदादा आम्ही विनंती केली आणि त्यांनी म्हटलं की शेतकऱ्यांच्या मागं केंद्र सरकार देखील ताकदीने उभं राहील. आणि म्हणून बळीराजाला आपण कधीही वाऱ्यावर सोडलं नाही, सोडणार नाही, कारण बळीराजा आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की मी दसऱ्याच्या दिवशी जाहीर केलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या घरात लग्न कार्य ठरलेली आहे त्या लग्न कार्याची जबाबदारी शिवसेनेने घेतलेली आहे. त्यामुळं काही शे चिंता करण्याची आवश्यकता नाही. असे जी काही लग्न कार्य ठरलेत त्यांची यादी तयार करा आणि त्यांची लग्न कार्य जी आहेत मुलीबाळींची, शेतकऱ्यांची चिंता शिवसेनेने खांद्यावर घेतलेली आहे. त्यामुळे यात आपण कुठेही मागे हटायचं नाही. आणि म्हणून थेट रस्त्यावर उतरून काम करणारी संघटना म्हणजे शिवसेना. संजय राठोड यांच्याकडे जलसंधारण खातं आहे, त्या ठिकाणी जलयुक्त शिवार योजना असेल, पाण्याच्या योजना असतील, ते मोठ्या प्रमाणावर ते जिल्ह्यातही करतायत, महाराष्ट्रातही करतात. याचा फायदा शेतकऱ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी विश्वास दिला, गृहमंत्री अमितभाईंनी विश्वास दिला, त्यामुळे बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं सर्वसामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री बनवायचं ते पूर्ण झालं. आणि म्हणून मला अडीच वर्षामध्ये एवढं काम करता आलं, न भूतो न भविष्य ते अशा प्रकारचे निर्णय आपण घेतले. विकासाचे प्रकल्प थांबले होते त्याला चालना दिली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या, लाडकी बहीण योजना केली, लाडकी लेक लाडकी योजना केली, अनेक योजना केल्या, ज्येष्ठांच्या योजना केल्या, शेतकऱ्यांच्या योजना केल्या.
आणि मी माझ्या लाडक्या बहिणींनाही सांगू इच्छितो, कोणी कितीही म्हटलं, कोणी किती अफवा पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, हा विश्वास सगळ्यांनी बाळगा. आणि म्हणून मी काल प्रधानमंत्री महोदयांना भेटलो, त्यांचा आशीर्वाद घेतला, दिवाळीनिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या आणि शिवसेनेला एन डी एमध्ये सगळ्यात महत्त्वाचं स्थान आहे आणि म्हणूनच या ठिकाणी शिवसेना जे जे जेव्हा आपण दिल्लीत जातो तेव्हा विकासाच्या बाबतीमध्ये जे जे काही प्रश्न असतात ते सोडवले जातात, महाराष्ट्राला मदत दिली जाते. आणि म्हणून आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत, एक प्रकारे मिनी विधानसभाच्या निवडणुकाच आहेत या. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण ह्या निवडणुका महायुती म्हणून लढणार आहोत आणि महायुती म्हणूनच जिंकणार आहोत. आपल्याला विरोधकांचा पराभव करायचा आहे, मित्रांचा नाही. त्यामुळे शक्य आपापसातील शक्यतो संघर्षाचे मुद्दे निवडणुकीमध्ये बाजूला ठेवा. आपल्या मित्रपक्षाच्या सर्व गोष्टी आपल्याला पटतात असं नाही, मात्र एकत्र संसार करताना थोडं कमी जास्त होणार. आणि म्हणून आपल्याला एवढंच एवढंच सांगतो की कधी आपण एक पाऊल मागे जातो, कधी त्यांनी जायचं असतं, पण महायुती म्हणून विजय मिळव मिळवणं महत्त्वाचं आहे आणि महायुती म्हणूनच आपल्याला या निवडणुका जिंकायच्या आहेत. असा समजूतदारपणा नाही दाखवला तर काय होईल? आपल्या खास संजयच्या भाषेमध्ये सांगायचं तर तुले न मले घाल कुत्र्याले, असं चालेल. आणि म्हणून.